मागील 31 वर्षापासून परमार्थिक सेवेतून सुसंस्कार शिबिराचे आयोजन करत असलेले शिरूर तालुक्यातील पाबळ येथील मूळची आगारवाडी परंतु आत्ताचे फुलेनगर या गावच्या सुंदर टेकडीवर निसर्गरम्य परिसरात वास्तव्यास असणारे हरिभक्त परायण माऊली महाराज बाळासाहेब पिंगळे हे 15 वर्ष वयाच्या विद्यार्थ्यांना परमार्थिक संस्काराचे धडे देण्याचे काम प्रामाणिकपणे करत आहेत. या कामी त्यांची सहचारिणी सौभाग्यवती शोभाताई, मुलगा कृष्णा पिंगळे यांची मोलाची साथ मिळत आहे.
वर्ष झालं शिकतोय, तबला शिकतोय. जसेच मी 25 तारखेला आमचं शिबिर चालू होतं, तर हे पूर्ण 20 दिवसाचं, 25 दिवसाचं शिबिर असतं आमचं. तसं आम्हाला चांगले संस्कार शिकवतात. सकाळी 5 वाजता उठायला, मग परत नंतर नाश्ता चांगला असतो, जेवण चांगलं असतं. येथील सगळ्या प्रकारचे क्रिया असतात ना, दिवसभराचा दिनचर्या असते आपली, ती म्हणजे एवढी भारी असते ना, आपण घरी एवढे काय काम नसेल करत तर इथं म्हणजे करून घेतात. प्लस म्हणजे जास्त चांगलं शिक्षण आपल्याला भेटतं, तेवढंच चांगलं मस्त शिकवतात माझे गुरु. मी मानलं आहे त्यांना गुरु म्हणून असंच. त्यांचं नाव आहे माऊली महाराज पिंगळे. यांचा धन्यवाद मानतो की मला एवढं चांगलं शिक्षण प्रशिक्षण दिलं एवढं चांगलं, म्हणून धन्यवाद मानतो आणि तुमचा पण धन्यवाद मानतो.
मागील 35 वर्षांपासून हे अध्यात्म आणि कीर्तन सेवेमध्ये प्रवीण झालेले आणि या शिबिराचे मुख्य आयोजक हरिभक्तपरायण माऊली महाराज पिंगळे यांचं हे फुलेनगरमधील ही शाळा आहे आणि या शाळामध्ये शाळेच्या सुट्ट्या आहेत आत्ता आणि या सुट्टीच्या कालावधीमध्ये ते 110 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे, संस्कार प्रशिक्षण आध्यात्मिक क्षेत्रातलं. तर पाहूयात महाराजांनी कशा प्रकारे या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रवेश केला. महाराज पदवीधर आहेत आणि पदवीधर असतानाही ते या क्षेत्रामध्ये, पारमार्थिक क्षेत्रामध्ये कसे गेले ते पाहूयात.
रामकृष्ण हरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या शिबिरामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून विद्यार्थी सालाबादप्रमाणे या ठिकाणी येत असतात. पूर्वीच्या काळामध्ये आळंदीमध्ये शिबिराचा तसा उहापोह कुठं नसताना मी आळंदीमध्ये राहत असताना माझ्या मनामध्ये संकल्पना आली की अनेक मुलांना या क्षेत्राची ओढ आणि आवड निर्माण व्हावी, त्यांचा भावी काळ सुखाचा, समाधानाचा, साधू संतांच्या आचारा विचारांचा घडावा म्हणून आळंदीमध्ये मी सुरुवातीला कोणाची शिबिरं पुणे जिल्ह्यात नसताना हे परमार्थिक सुसंस्कार शिबिर चालू केलं आणि आळंदीनंतर गावी राहायला आलो आणि गावी या फुलेनगर या ठिकाणी, आगरवाडी या ठिकाणी आदरणीय वंदनीय आमचे परमस्नेही राजूभाऊ आगरकर आणि सुखकर्ता प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून या जिल्हा परिषद शाळेमध्ये आगरवाडीच्या फुलेनगरमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने मला या लोकांचा पाठिंबा मिळतो. आणि परिसरातील अनेक लोकांच्या सहकार्याच्या माध्यमातून हे मी पारमार्थिक शिबिर चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतो. मलठणगावचे आदरणीय आमचे परमस्नेही गायकवाड आप्पा असतील, आमचे परमस्नेही प्रकाशभाऊ गायकवाड माझे सरपंच असतील, माझे गुरुवर्य हरिभक्तपरायण महाराष्ट्रामध्ये ज्यांची अत्यंत मोठी दिग्गज ख्याती आहे तबला वादनामध्ये, कीर्तनामध्ये, रामदासजी भोईर गुरुजी असतील, यांनी मला खरं या प्रशिक्षणामध्ये लहानाचं मोठं करत करत फार मोठं सहकार्य केलं. हार्मोनियममध्ये ज्यांनी मला खरं सहकार्य केलं ते आदरणीय सर्जेराव महाराज गावडे असतील आणि मृदंग किंवा हार्मोनियम गावाला आल्यानंतर गुरुवर्य श्रीरंग पाटील चौधरी गुरुजी असतील, यांनी मला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. आणि सुरुवातीची जी माझी पायाभरणी जी गावामध्ये खरी झाली ते आदरणीय गुरुवर्य सदाशिव शंभूदास गुरुजी यांनी खरेदी मला या ठिकाणी पायाभरणी केलेली आहे. आणि परिसरातल्या अनेक लोकांच्या सहकार्यातून हे शिबिर मी चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतो. या शिबिराचा उद्देश एकच आहे, उन्हाळ्यामध्ये वनवन कुठंतरी मुलं भटकत असतात, ती कुठंतरी धावपळ करीत असतात, ती मुलं जर या ठिकाणी आली तर त्यांच्यावरती साधू संतांच्या आचारा विचाराचा एक चांगल्या पद्धतीने मला संस्कार त्यांना देता येतील. हनुमान चालीसा असेल, हरिपाठ असेल, पखवाज असेल, हार्मोनियम असेल, या सगळ्या माध्यमातून त्यांना मी हे प्रशिक्षण किंवा पारमार्थिक सुसंस्कार शिबिर तयार करून त्यांच्यावर संस्कार करण्याचा प्रयत्न करत असतो. मुलांचे आईवडीलसुद्धा विश्वासापोटी एक महिनाभर ही मुलं माझ्या ताब्यात देतात. त्या सगळ्या पालकांना मी धन्यवाद देतो. या ठिकाणी आदरणीय आमचे पत्रकार माझे परममित्र शेटे साहेब या ठिकाणी येऊन आमच्या शिबिरामध्ये त्यांनी आमची मुलाखत घेतली किंवा आम्हाला जे सहकार्य केलं, आमच्या शिबिराच्या वतीने त्यांचंही सहकार्य करतो. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
ग प ध सा सा ध प ग रे सा. संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी.
माझा ज्ञानेश्वर. पाहे आधी मुळाचा विचार, पाहे आधी.
कुळाचा विचार पायादी कुळाचा विचार.
रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
रामकृष्ण हरी. मी प्रथम माझा परिचय सांगतो. माझं नाव श्रीरंग शंकर चौधरी पाटील, मौजे वाकळवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझं शिक्षण गुरुवर्य खाशाबा कोकाटे, मुंबई यांच्याकडं 12 वर्ष झालेले आहे. त्यांच्याकडून मला 450 राग मिळालेले आहेत तेव्हा. आणि पखवाजाचं शिक्षण गुरुवर्य माधवराव दौंडकर कनेरसर, त्यांचे गुरु बाबुरावजी डवरी, असा माझा परिचय. आणि माझा आणि माऊली पिंगळ्यांचा कमीत कमी 40 वर्षाचा परिचय आहे. त्यांना काही जी गोष्ट अडली त्यांनी मला विचारायची आणि मी त्यांना सांगायची. आणि शिबिराला मी यंदा एकच वेळा आलो, पण इथून मागं 3-4 वेळा यायचा आणि त्यांना सहकार्य करायचा.
कसं वाटतं हे शिबिर तुम्हाला?
हे अतिउत्तम, कारण आळंदीची शिबिरं मी पाहिली, अनेक ठिकाणची पाहिली. काय जेवण्या खावण्याची इतकं हाल होतात काही ठिकाणी, लय हाल होतात. पण इथं मुलांना जेवणा खावण्याचं ताणच नाही काही. रविवारी काय आंबरस असला तर आंबरस, लाडू, जिलाबी, म्हणजे काय त्यांना जे आवडेल ते माऊली करतात. पैसे किती उरतात याला महत्त्व नाही, पण त्यांच्या त्या मुलांना इतका ती जीव लावतात की आईबापापेक्षाही भारी.
एकंदरीत हे संस्कार शिबिर उत्तम चाललंय असं.
उत्तम चाललेलं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी हरिभक्तपरायण माऊली महाराज पिंगळे यांच्या धर्मपत्नी शोभाताई पिंगळे आहेत. त्याही त्यांच्या खांद्याला खांदा लावून एक बाजू सांभाळण्याचं काम करतायत. या ठिकाणी महाराजांनी जे गेल्या कित्येक वर्षापासून उन्हाळी सुट्टीमध्ये हे जे संस्कार शिबिर, बालसंस्कार शिबिर आयोजित करतात, त्यामध्ये शोभाताईंची काय भूमिका असते पाहूयात आपण.
ही मुलं, सर्व मुलं आपल्या आईवडिलांना सोडून इथं सुसंस्कार शिबिरासाठी आमच्यात समाविष्ट होतात. परंतु ह्यांना घरची काहीच आठवण येत नाही. एकदम माझ्या स्वतःच्या मुलांसारखा यांचा मी सांभाळ करते. खाणं पिणं, झोपणं, राहणं याच्यापासून सर्व मी मुलींची पूर्णपणे काळजी घेते. माझा मुलगा कृष्णा पिंगळे आणि महाराज हे मुलांची सर्व जबाबदारी घेतात. हे जरी काही त्यांना अर्जंटली कार्यक्रम आला, प्रवचनाचा, कीर्तनाचा आला, तरी पण ते माझ्या भरोशावर निश्चिंतपणे सोडून जातात. मोठ्या विद्यार्थ्यांना, जे माझे विद्यार्थी आहेत, त्यांना बरोबर घेऊन मी सर्व मुलांची जबाबदारी एकदम निमूटपणे चांगली पार पडे, यशस्वी.
अध्यात्माचं पूर्ण प्रशिक्षण घेतलेले आणि आपले वडील हरिभक्तपरायण माऊली महाराज पिंगळे यांच्या पूर्णपणे मार्गदर्शनाखाली शिक्षित होऊन या क्षेत्रामध्ये उत्तरोत्तर प्रगती करणारे महाराजांचे पुत्र प्राध्यापक कृष्णा माऊली पिंगळे आहेत. जाणून घेऊयात त्यांनी या क्षेत्रासह शैक्षणिक क्षेत्रामध्ये कशा प्रकारे प्रगती केलेली आहे आणि या संस्कार शिबिरातून कशा प्रकारे विद्यार्थी घडवण्याचं काम ते करतायत.
रामकृष्ण हरी. मी कृष्णा माऊली पिंगळे. इविले स्वरूप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, या संतोक्तीप्रमाणे गेले 31 वर्ष आमचे वडील, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य माऊली महाराज पिंगळे हे अव्याहतपणे समाजासाठी कार्य करत असताना समाजातील नवतरुण पिढी घडावी या हेतूनं, बाल मनावरती चांगले सुसंस्कार व्हावे या हेतूनं परिसरातील इतकंच नव्हे तर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं, वेगवेगळ्या भागांमधनं विद्यार्थ्यांना एकत्रित करून त्यांच्यावरती सुसंस्कार करण्याचं कार्य करतात आणि तेच संस्कार माझ्यावरती झाल्या कारणामुळं मीही शैक्षणिक क्षेत्राबरोबर पारमार्थिक क्षेत्राचा, त्यांचा वसावारसा जपण्याचा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली उत्तम असा प्रयत्न करतो आहे आणि करत राहीन. मीही या विद्यार्थ्यांच्या बरोबरच एक विद्यार्थी म्हणूनच वावरतो आणि नोहे हा एकल्याचा खेळ म्हणून मेळ मिळविला या न्यायाप्रमाणे या शिबिराला सहकार्य करणारे माझे सहकारी बंधू महादेव महाराज वाळके असतील, अर्जुन महाराज तळोले असतील, आमचा अथर्व नारायण, हेमंत असेल, प्रसाद आदी करून सर्वच संतश्रेष्ठ कान्होराज महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे आजी माजी सर्व विद्यार्थी हे वेळोवेळी अगदी कुठलाही प्रसंग असू आमच्या मागे, वडिलांच्या मागे कुठल्याही परिस्थितीला उभे राहतात. तेही सर्व विद्यार्थी परमार्थाबरोबरच शैक्षणिक क्षेत्रात असतील, व्यावसायिक क्षेत्रात असतील, अतिशय उच्च स्थितीला आहेत आणि इतके उच्च स्थितीला असतानासुद्धा त्यांनी परमार्थाचा वसा वारसा सोडलेला नाही. कदाचित त्या परमार्थाच्या बळावरच ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्या संस्काराची जाण म्हणून ते सर्व विद्यार्थी आजही या संतश्रेष्ठ कान्होराज महाराज परिवाराला तितकेच संलग्न आहेत आणि ते वेळोवेळी सहकार्य करतात. मी त्यांचेही धन्यवाद मानतो.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण सृष्टीताई प्रकाश गायकवाड. आत्ताच आपण पाबळमधलं फुलेनगरमधलं परमार्थिक सुसंस्कारिक शिबिराची आपण सर्वांनी माहिती पाहिलेली आहे. हरिभक्तपरायण माऊली महाराज पिंगळे हे माझेही गुरु आहेत. बाबांनी या आत्ताच्या मुलांना आपण पाहिलं की विज्ञानाबरोबर अध्यात्माची ही आवड कशी निर्माण व्हावी याचं ज्ञान बाबा आज या मुलांना देत आहेत. हार्मोनियम असेल, मृदुंग असेल, तबला असेल, या सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीचं ज्ञान बाबा आज देत आहेत. खरं तर आज आपण पाहतो की आत्ताच्या मुलांना फक्त शालेय पुस्तक आणि विज्ञानाची आवड आहे, पण विज्ञानाबरोबर अध्यात्म कसं शिकावं हे बाबांनी आज या मुलांनाच नव्हे तर आमच्यासारख्या कितीतरी जणांना या पंचक्रोशीमध्ये बाबांनी आज मुलांचं नाव मोठं केलेलं आहे. खरं तर धन्यता मी हरिभक्तपरायण माऊली महाराज पिंगळे माझे गुरुवर्य बाबांना देते. तसंच आपण पाहिलं खरं तर कर्तृत्व गाजवण्याचं जर योग्य वय काय असेल तर ते म्हणजे तरुणपण असतं आणि या तरुणपणातच मुलांनी काय केलं पाहिजे हे ज्ञान आज आपल्याला बाबांकडून पाहायला मिळतं. खरं तर मी पुन्हा एकदा बाबांचे आभार मानते.
दूरदर्शनवरही परमार्थिक सेवा सादर करणारे ह.भ.प. माऊली महाराज पिंगळे 1990मध्ये श्री क्षेत्र आळंदी येथे ह.भ.प. गुरुवर्य सदानंद महाराज आळंदीकर यांच्या मार्गदर्शनाने परमार्थिक प्रशिक्षण घेताना पखवाज वादन, कीर्तन सेवा, प्रवचन, भक्ती संगीत यामध्ये त्यांनी उत्तम प्रकारे आध्यात्मिक अभ्यास अवगत केलाय. पाबळच्या फुलेनगरमध्ये मागील 19 वर्षापासून मुले व मुलींना परमार्थिक संस्कार देण्याचे कार्य ते अतिशय प्रामाणिकपणे करीत आहेत. त्यांचे हे कार्य नक्कीच कौतुकास्पद व प्रेरणादायी असे आहे. यावर्षी उन्हाळी सुट्टीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या परमार्थिक संस्कार शिबिरात 110 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. या विद्यार्थ्यांना हार्मोनियम वादन, पखवाज वादन, तबला, हनुमान चालिसा, हरिपाठ, भक्ती संगीत, लय व ताल, संस्कृत मनाचे श्लोक इत्यादी गोष्टी शिकवण्याचे काम केले जात आहे. या सर्व मुलांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था स्वतः माऊली महाराज पिंगळे यांनी केली असून या शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांना घरचे व चांगले जेवण, नाश्ता.
देण्यात येत असल्याचे शोभाताई पिंगळे यांनी समाजशील न्यूजशी बोलताना सांगितले. तर मुलांमध्ये साधू संतांचे आचार विचार अंगी बाणावेत व त्यातून संस्कारक्षम विद्यार्थी घडावेत या हेतूने या प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात येत असल्याचे ह.भ.प. माऊली महाराज यांनी सांगितले. माऊली महाराज पिंगळे यांना गुरुवर्य रामदासजी भोयर गुरुजी, हरिभक्त परायण सर्जेराव गावडे, हरिभक्त परायण श्रीरंग महाराज चौधरी गुरुजी यांच्याकडून विशेष प्रेरणा मिळाली. तसेच महत्त्वाचे म्हणजे या कामी पिंगळे महाराजांना राजूभाऊ आगरकर व सुखकर्ता प्रतिष्ठान यांचे मौलिक सहकार्य लाभत पदवीधर असलेले पिंगळे महाराजांचा परमार्थिक सुसंस्कार शिबिराचा उपक्रम नक्कीच आदर्शवत असा आहे. सुभाष शेटे, कार्यकारी संपादक, पाबळ, पुणे.